नमस्कार, मी गौरी मोरे Sweet Home मध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, घर घेण्याचं स्वप्न हे आपल्या प्रत्येकाचं असतं. मग ते घेताना उत्तम कनेक्टिव्हिटीचा विचार सगळ्यात आधी केला जातो. म्हणूनच मंडळी, कल्याण नंतर झपाट्याने विकसित होणारे शहर म्हणजे टिटवाळा. पेशव्यांचा इतिहास असलेलं शहर म्हणजे टिटवाळा. वरद विनायकाचा वरदहस्त लाभलेलं, निसर्गाच्या कुशीत वसलेलं शांत आणि स्वच्छ शहर म्हणजे टिटवाळा. अशा ह्या सुंदर आणि सोयीस्कर लोकेशनवर गेली वीस वर्ष ग्राहकांच्या अविरत सेवेत असणाऱ्या रीजेन्सी ग्रुप मार्फत एक अप्रतिम प्रोजेक्ट साकारण्यात येतोय. मग नेमका कोणता आहे हा प्रोजेक्ट, नेमकी कोणकोणती वैशिष्ट्य आहेत ह्या प्रोजेक्टची, हेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलो आहोत टिटवाळा येथील रीजेन्सी सर्वम ह्या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी. बांधकाम क्षेत्रातील प्रसिद्ध नाव रीजेन्सी ग्रुप. या ग्रुपची स्थापना नेमकी कधी झाली? सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न त्यांच्या बजेटमध्ये येऊन पूर्ण करणाऱ्या रीजेन्सी ग्रुप मार्फत आजपर्यंत नेमके किती प्रोजेक्ट साकारण्यात आले, तसेच सध्या त्यांच्या कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते प्रोजेक्ट सुरू आहेत, जाणून घेऊयात रीजेन्सी सर्वमचे सेल्स मॅनेजर निलेश कदम यांच्याकडून.
नमस्कार, रीजेन्सी ग्रुपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रीजेन्सी ग्रुपची सुरुवात जी स्थापना झाली दोन हजार साली झालेली आहे. त्यामध्ये आपला प्रथम पहिला प्रोजेक्ट जो आपण सुरुवात केला पुण्यामध्ये सिल्वर व्हॅली फ्लॉवर व्हॅली, त्यानंतर आपण मुंबईमध्ये पदार्पण केलं ते नवी मुंबई. नवी मुंबईमध्ये रीजेन्सी गार्डन हा सेक्टर सहामध्ये हा आपल्या जागी एक लँडमार्क आम्ही तयार केलेला आहे. त्यानंतर आम्ही डोंबिवलीमध्ये रीजेन्सी इस्टेट, त्यावेळेसचा तो तिथला लँडमार्क आहे. त्यावेळेस आम्ही जो रीजेन्सी ग्रुपने जो डोंबिवली रीजेन्सी इस्टेट प्रकल्प तयार केला तो ऑलमोस्ट आम्ही नव्वद टक्के काम तयार करून मग आम्ही लॉन्च केलेला. तर तो एक आपला डोंबिवलीमध्ये एक लँडमार्क बनलेला आहे रीजेन्सी ग्रुपचा रीजेन्सी इस्टेट हा प्रोजेक्ट. त्यानंतर आम्ही ठाणा रीजेन्सी टॉवर बनवले, त्याच्या व्यतिरिक्त रीजेन्सी हाईट ठाणा. त्यानंतर आम्ही पुन्हा डोंबिवली एरियात आलो, डोंबिवलीमध्ये रीजेन्सी अनंतम. त्यानंतर आमचा नेक्स्ट टू कल्याण सेंच्युरियनच्या मागे रीजेन्सी अँटिलिया आणि रीजेन्सी आवाना हे दोन अपकमिंग म्हणजे ऑनगोईंग प्रोजेक्ट आमचे सुरू आहेत. त्यामध्ये ग्राहकांचा प्रतिसाद जो आहे तो अतिउत्तम प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे.
मंडळी, घर घेण्याचं स्वप्न बघत असताना त्यासाठी लागणारं बजेट मॅनेज करणं कठीण असतं आणि जर हे बजेट मॅनेज झालंच तर बांधकाम व्यावसायिकाकडनं नेमक्या कोणकोणत्या अमेनिटीज मिळतील हा प्रश्न प्रत्येक ग्राहकाला पडतो. मग रीजेन्सी सर्वममध्ये घर घेण्याचं स्वप्न साकारायचं असेल तर नेमक्या कोणकोणत्या विशेष सुखसोयी मिळतील जाणून घेऊयात रीजेन्सी सर्वमचे सेल्स मॅनेजर निलेश कदम यांच्याकडून.
ॲम्युनिटीजबद्दल सांगायचं म्हटलं तर जसं आपण फक्त ऐकून असतो की हाय सोसायटीमध्ये ह्या सगळ्या ॲम्युनिटीज ज्या असतात की swimming pool, club house, garden वगैरे, पण प्रत्यक्षात आमचे सी एम डी जे आहेत महेश अगरवालजी ह्यांनी सांगितलं की आपण सामान्य माणसासाठी ह्या ॲम्युनिटीज आपल्या रीजेन्सी सर्वममध्ये आपण बनवायच्या आहेत. तर ॲम्युनिटीजबद्दल सांगायचं झालं, जसं क्लब हाऊसमध्ये स्विमिंग पूल आहे, लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी स्विमिंग पूल आहे. त्यानंतर इंडोर्स गेम आहे. इंडोर्स गेममध्ये snooker, table tennis, carrom board, chess, त्याच्या व्यतिरिक्त बॅडमिंटन कोर्ट आपण तयार केलेला आहे. त्यानंतर लायब्ररी आहे. लायब्ररीनंतर तुमचं म्युझिक रूम आहे. म्युझिक रूमच्या व्यतिरिक्त आपण मिनी थिएटर तयार केलेलं आहे, जो सॅटर्डे संडे तुम्ही ह्याचा उपभोग घेऊ शकता. नॉर्मली ग्राहक मल्टिप्लेक्स वगैरे इकडे जातात, तर तिथे न जाता तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या क्लब हाऊसमध्ये सॅटर्डे संडे मूवीज पाहू शकता. त्यानंतर कम्युनिटी हॉल आपण एक तयार केलेला आहे क्लब हाऊसमध्ये. काही बड्डे पार्टी असेल, रिसेप्शन्स असेल, एंगेजमेंट असेल, लग्न असेल, तर हे तुम्ही तिथे आपल्या क्लब हाऊसमध्ये कम्युनिटी हॉलमध्ये करू शकता. तर ह्या इंडोर्स ॲम्युनिटीज झाल्या. त्यानंतर आउटडोअर ज्या ॲम्युनिटीज आहेत ओपन टू स्काय, त्यामध्ये आपलं रिव्हर टच एक तीस एकरचा आपण लँडस्केप गार्डन तयार केलेलं आहे. ह्या लँडस्केप गार्डनमध्ये children play area, jogging track, open tennis court, basketball court, cricket ground, open gym, त्यानंतर काही फेज वाईज आपलं क्लस्टर वाईज गार्डन तयार केलेलं आहे. त्यामध्ये वयस्कर जे वृद्ध आहेत त्यांना बसण्यासाठी गझोबो, बेंच, त्यानंतर लहान मुलांसाठी सायकलिंगसाठी जॉगिंग ट्रॅक्स आहेत, ग्राउंड आहेत, चिल्ड्रन प्ले एरिया आहे. आमचे सी एम डी महेशजी अगरवाल यांनी विचार केला ह्या सगळ्या ॲम्युनिटीज हाय सोसायटीमध्ये पाहायला भेटतात, बघायला भेटतात. तर त्यांनी विचार केला की हा जो माझा रीजेन्सी सर्वम टिटवाळा जो प्रोजेक्ट आहे हा सामान्यासाठी आहे, तर मी प्रत्यक्षात सामान्य माणसासाठी ह्या सर्व ॲम्युनिटीज मी प्रत्यक्षात इथे साकारेन आणि ते त्यांनी साकारलेले आहेत.
रीजेन्सी ग्रुपने सर्वसामान्य व्यक्तींना सर्व सुखसोयींनी युक्त असं घर उपलब्ध करून देण्याचा जणू वसाच घेतलाय. पण कोणताही प्रोजेक्ट साकारायचं म्हटलं की त्याचं लोकेशन हा विषयही तितकाच महत्त्वाचा. मग रीजेन्सी सर्वम हा प्रोजेक्ट साकारण्यासाठी रीजेन्सी ग्रुपनं टिटवाळा हे लोकेशन का निवडलं? टिटवाळा ह्या लोकेशनच्या आजूबाजूला नेमक्या कोणकोणत्या सुखसोयी आहेत सांगतायत रीजेन्सी सर्वमचे सेल्स मॅनेजर निलेश कदम.
टिटवाळा लोकेशन निवडण्याचं कारण सांगायचं झालं तर इथलं जे देवस्थान आहे गणपती मंदिर, टिटवाळा म्हटलं की गणपती मंदिर नावाने एक दर्जावाला स्थान आहे, जे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. तसंच टिटवाळा म्हटलं की इथलं जे वातावरण जे आहे हे निसर्गरम्य आहे. अगर तुम्ही कधी पावसाळ्यात जर इथे आलात टिटवाळ्यामध्ये तर इथली जी आपली काळू नदी जी आहे, जी आपल्या प्रोजेक्टला लागूनच आहे, त्यावेळेस आम्ही विचार केला की हे जे लोकेशन आहे टिटवाळ्याचं, जसंच भाविकांचं श्रद्धास्थान आहे, तर आपण ह्यावर विचार करायला काय हरकत नाही. मग आमचे जे एम डी जे आहेत श्री महेशजी अगरवाल ह्यांनी ह्या विषयावर चर्चा केली. त्यानंतर आमच्या दोन तीन व्हिजिट झाल्या. त्यानंतर आम्ही विचार केला की आपल्याला हा प्रकल्प साकारण्यात काय हरकत नाही. जसं सांगायचं म्हटलं तर टिटवाळ्यामधलं जे वातावरण आहे हे निसर्गरम्य आहे, पावसाळ्यात म्हणा, हिवाळ्यात म्हणा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूला टिटवाळ्यामध्ये इंडस्ट्री एरिया बिलकुल नाही आहे, जेणेकरून जो सामान्य माणूस इथे जो वास्तवात येणार त्याच्यासाठी बोलतात ना हेल्थसाठी जे वातावरण पोल्युशन फ्री, अशा प्रकारे हे टिटवाळ्याचं लोकेशन आहे. त्यानंतर काही दिवसानंतर आम्ही जो प्रोजेक्ट साकारण्याचा विचार केला, साकारायला सुरुवात केली. त्यानंतर इथले जे काही कनेक्टिव्हिटीज, काही डी पी प्लान वगैरे ह्याचाही महेशजी अगरवाल यांनी ह्यावर वर्किंग केली की बाबा इथलं जे प्लॅनिंग जे आहे ते कसं येणार आहे. तर जसं तुम्ही बघाल आजच्या तारखेला आपला जो सर्वम हा प्रोजेक्ट जो आपण तयार केलेला आहे त्यामध्ये आमचा तीस मीटर जो रोड आहे तिथे रिंग रिंग रूटचा आता प्लान सँक्शन झालेला आहे. तर हा जो रिंग रूट आहे तसं बघायला गेलात तर तुम्ही ह्या रिंग रूटमधून जो एक आपला कनेक्टिव्हिटी जो आहे टुवर्ड्स कल्याण आपण बोलतो, जसं आता तुम्हाला कनेक्टिव्हिटी जी आहे एक तर मुरबाड रोडवरून जावं लागेल या मग अंबिवली फाटकातून जावं लागेल. आता जो हा रिंग रूट जो आपण तयार करतोय गव्हर्नमेंट, हा तुमचा सरळ दुर्गाडी किल्ल्याजवळ कनेक्ट होतोय. तसाच हा इकडे गणपती मंदिराच्या मागून जो रूट तयार होतोय रिंग रूट, हा हायवे आहे रिंग रूट, हा नाशिक हायवेला टच होतोय. तर अशा प्रकारे हा जो टिटवाळ्याचं जे लोकेशन आहे हा जे आमचे एम डी आहेत महेशजी अगरवाल ह्यांनी पूर्ण विचार करून मग हे लोकेशन डिसाईड केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणायचं झालं तर एक नाशिकची जी कनेक्टिव्हिटी आहे टुवर्ड्स कल्याणची जी कनेक्टिव्हिटी, हा जो रिंग रिंग रूट जो तयार होईल तर काही जे असे आहेत जे बाय कार या बाय रोड प्रवास करणारे आहेत त्यांच्यासाठी हा लाभदायक आहे. तर अशा प्रकारे हे लोकेशन आहे. आणि हा जो लोकेशन आहे ना मुरबाड रोड, त्यानंतर नाशिक हायवे, भिवंडी बायपास, त्यानंतर तुमचा कल्याण श्री रोड, ह्याला कनेक्टिव्हिटी आहे. हा रिंग रूट आहे. रीजेन्सी सर्वमने जो प्रोजेक्ट तयार केलेला आहे, आता जो प्रोजेक्ट तयार केलेला आहे ह्याचं जे एन्व्हायरमेंट आणि ह्याच्या अगोदरचं एन्व्हायरमेंट, ते बोलतात ना एक शहरचा आपण कायापलट करतो, तसंच हे टिटवाळा जे लोकेशन आहे लोक गावखेडा समजत होते, पण आज ह्या गावखेड्याला रीजेन्सी सर्वम आमचे जे सी एम डी महेशजी अगरवाल यांनी प्रत्यक्षात शहर बनवलेलं आहे. टिटवाळा या शहराची आतापर्यंतची जी ओळख आहे ही गणपती मंदिर देवस्थान, टिटवाळ्याचं महागणपती हे देवस्थान जे आहे, त्याचबरोबर बाप्पाच्या आशीर्वादाने रीजेन्सी सर्वम ही एक ओळख लोकांपर्यंत पोचण्यात आम्हाला मदत झाली आहे बाप्पाच्या आशीर्वादाने.
रीजेन्सी सर्वम ह्या प्रोजेक्टबद्दल आपण आणखी माहिती घेणारच आहोत, पण कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, लगेचच परत येते. पाहत राहा Sweet Home. ब्रेक नंतर Sweet Home मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय रीजेन्सी ग्रुपचा टिटवाळ्यामधील रीजेन्सी सर्वम हा प्रोजेक्ट.
बांधकाम क्षेत्रातील स्पर्धा पाहता आपला प्रोजेक्ट ग्राहकांच्या पसंतीस उतरण्यासाठी प्रत्येक बिल्डर काही ना काही वेगळी गोष्ट ही करतच असतो. मग रीजेन्सी सर्वमनी आपलं असं नेमकं काय वेगळेपण जपलंय, जाणून घेऊयात रीजेन्सी सर्वमचे सेल्स मॅनेजर निलेश कदम यांच्याकडून.
वेगळंपण जपण्याचं सांगायचं म्हटलं तर रीजेन्सी सर्वममध्ये आम्ही ज्या ॲम्युनिटीज तयार केलेल्या आहेत, जसं एन्व्हायरमेंटबद्दल बोललेलो मी, तसं तुम्ही एक सर्वममध्ये तुम्ही जेव्हा येणार तर येता इथलं जे एन्व्हायरमेंट बघाल, रोड रस्ते, नंतर गार्डन, क्लब हाऊस, जसं एक प्रत्येक सामान्य माणसाचं एक स्वप्न असतं की माझी फॅमिली कधी हाय क्लास सोसायटीमध्ये राहील. म्हणायचं झालं हाय क्लास सोसायटीमध्ये जसं बोलतात की काही मेंबरशिप घेतात की लाख रुपये, दीड लाख रुपये वर्षाचे, जेणेकरून क्लब हाऊस, स्विमिंग पूल ह्या सगळ्या सुखसोयी आम्हाला तिथे भेटेल. तर एक सामान्य माणूस हा कुठे जाणार? तर सामान्य माणसासाठी एक असा प्रकल्प तयार करायची योजना महेशजी सरांनी जी घेतली, swimming pool, club house, garden, road रस्ते, नंतर लहान मुलांसाठी किड्स प्ले एरिया, ह्या सगळ्या ॲम्युनिटीज आम्ही प्रत्यक्षात ह्या तयार केलेल्या आहेत. आणि त्याचा उपभोग जो बोलतात ना, सामान्य माणूस जो फक्त स्वप्नात पाहत होता तो आता प्रत्यक्षात ते यूज करून त्याचा आनंद आणि त्याची जी मौज मस्ती आहे ती प्रत्यक्षात साकारतोय.
रीजेन्सी सर्वममध्ये घर घेतल्यानंतर घराचं स्वप्न पूर्ण झालेल्या आनंदी ग्राहकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊयात.
मी गेल्या चार पाच वर्षापासून आम्हाला स्वतःचं घर घ्यायचं होतं, त्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, ठिकठिकाणी गेलो, परंतु मी इथे रीजेन्सी सर्वममध्ये आलो टिटवाळा इथे. तर इकडचं वातावरण पाहून, इकडचं जे आम्हाला ॲम्युनिटीज वगैरे पाहिजेत त्या सर्व पाहून इथे आम्हाला घर आवडलं. त्या पद्धतीने आम्ही इथे घर बुक केलं आणि जवळजवळ आज एक वर्ष झालं आम्ही इथे राहत आहोत. परंतु अगदी शहराच्या जवळ आणि ज्या आपल्याला ॲम्युनिटीज हव्या आहेत व जे वातावरण क्लायमेट हवं आहे ग्रामीणसारखं, ते सिटीजवळ आणि अगदी म हाकेच्या अंतरावरती हे आम्हाला इथे मिळालेलं आहे. आणि तसेच इथलचं जे क्लायमेट आहे हे एकदम सुंदर आहे. त्याच्यामुळे आमचे जे वडील वगैरे आहेत, आई वडील वगैरे यांना वॉकिंग करायला वगैरे नॅचरल जी पाहिजे त्या गोष्टी सर्व काही इथे आहेत. तसंच इथे असणारी शाळा मुलांसाठी सुद्धा अगदी कॉम्प्लेक्समध्येच आहे, वॉकेबल डिस्टन्सवर, त्यामुळे शिक्षणही खूप छान आहे आणि स्टेशन तर अगदी वॉकेबल आहे. आणि तसेच जे इथे क्लब हाऊस वगैरे आहे, तिथे जिम आहे, स्विमिंग आहे, काही ज्या मुलांसाठी खेळण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप छान आहेत. त्यामुळे मुलं देखील आमचे खुश आहेत. आणि ज्या आम्हाला आत्ता आम्ही जे घर बुक केलं त्या घरामध्ये जे आम्हाला स्पेस भेटला आहे, तिकडचं वातावरण वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप छान आहेत आणि त्यामुळे आम्ही इथे घर बुक केलं आणि खूप आनंदात इथे राहत आहोत.
फर्स्ट ऑफ ऑल मी म्हणजे ह्या इथे राहण्याच्या आधी मी डोंबिवलीला राहत होतो, पण मी गेल्या कित्येक वर्षापासून स्वतःला राहण्यासाठी फ्लॅट सर्च करत होतो. पण मी खूप सारे प्रोजेक्ट बघितले, त्यापैकी मला रीजेन्सी सर्वम जो आहे टिटवाळ्याचा तो प्रोजेक्ट खूपच छान वाटला. त्यानंतर मी खूप ठिकाणी इन्क्वायरीज केल्या या प्रोजेक्टबद्दल, तर मला सगळं काही ओके वाटलं. तर मी गेल्या म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये मी हा फ्लॅट परचेस केला होता आणि एक वर्षापासून या इथे राहत आहे. तर म्हणजे इथं फ्लॅट घेण्यामागे मेन पर्पज असं होतं की जे इथे ओपन स्पेस खूप आहे, म्हणजे almost ninety percent space is open and ten percent is only construction. मी आतापर्यंत खूप ठिकाणी बघितलं आहे की मुंबईत घर खूप जवळजवळ असतात, पण इथे एअर एवढी फ्रेश आहे ना, म्हणजे एजेड पर्सनसाठी पण खूप छान आहे आणि खूप साऱ्या ॲम्युनिटीज आहे त्यांच्याकडून दिलेलं. तर we are very happy.
So personally माझा एक्सपिरियन्स शेअर करायचं म्हटल्यावर इथे इंटरनल फॅसिलिटीज खूप छान आहेत. जसं की माइंड फ्रेश करण्यासाठी गेमिंग झोन वगैरे सगळं काही अवेलेबल केलेलं आहेत. आणि रूम्स रूम्स बघायचं म्हटल्यावर खूप फ्रेश आणि एरी असे रूम्स आहेत. आणि ग्रोसरी शॉप्स वगैरे सगळं जवळच अवेलेबल आहे आणि तसंच शॉपिंग सेंटर वगैरे पण जवळच अवेलेबल आहेत आणि नियर बाय स्टेशन आहे. So we are very happy.
सर्वात पहिले मी जेव्हा इथं आलो तर माझा एक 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 होतं की इथलं जे प्रिमायसेस होतं ते पाहिल्यावरती मला खरंच खूप आनंद झाला आणि मनात एक इच्छा आली की खरंच आपल्याकडे इथं एक घर पाहिजे. आणि लगेच दुसऱ्या क्षणी मला कळलं की हे अफोर्डेबल स्कीममध्ये आहे, त्याच्यामुळे मला हे अफोर्डेबल वाटलं आणि मी इथं टू बी एच केमध्ये मागील साडेचार वर्षापासून राहतो. सेकंड थिंग जी मोस्ट इम्पॉर्टंट होती की सिक्युरिटी पाहिजे, तर प्रत्येक बिल्डिंगला एक एक वॉचमॅन दिलेला आहे. प्रत प्रिमायसेस हा बंदिस्त आहे, प्रत्येककडे कंपाऊंड आहे. ती third thing is most important, प्रत्येकीकडे C C T V camera लागलेला आहे आणि मेन गेटवरती पण सिक्युरिटी आहे. तर आणि त्याचप्रमाणे माझ्या मुलीची शाळा ही प्रिमायसेसमध्ये आहे. तर या ह्या माझ्या दोन मो मेन गोष्टी इथं संपल्या. त्याच्यानंतर चौथी गोष्ट होती की मा तिसरी गोष्ट होती की माझे आईवडील माझ्यासोबत राहतात, तर आईवडिलांसाठी एक म प्रशस्त असं एक मंदिर आहे. सेकंड थिंग, इथं असलेल्या मेडिकलच्या सुविधा म्हणजेच एक उच्च प्रतीचं असं मेडिकल जे आहे ते इथेच आहे, जवळच आहे, म्हणजे स्टेशनच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. दुसरं सगळे हॉस्पिटल म्हणजे इथं जवळजवळ तीन हॉस्पिटल मोठे हॉस्पिटल आहेत ज्याच्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, त्या पण वॉकिंग डिस्टन्सवरती आहेत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट कनेक्टिव्हिटी, म्हणजे मी खूपशे ॲडव्हर्टाइजमेंट पाहिलं तर तिथं सांगतात की दोन मिनिटात वॉकिंग डिस्टन्सवरती हे आणि ते हे आहे ते आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये मी जिथं आलो तर मी स्वतः इथं टिटवाळा स्टेशनवरती उतरलो आणि पायी साडेचार मिनिटात मी हे प्रिमायसेस टच केलं आहे. तर हे मला खरं जे त्यांनी जे सांगितलं ते सगळे तिथं मिळालं, म्हणून मी इथं डिसिजन घेतलं की खरंच हे चांगली सुविधा आहेत आणि आपण इथं खरंच एक घर घ्यायला पाहिजे.
इकडे गार्डन पण खूप छान आहे आणि इकडे खेळायला पण खूप छान असतो आणि इकडे क्लब हाऊस पण आहे. क्लब हाऊसमध्ये मी स्विमिंग आणि अदर ॲक्टिव्हिटी शिकू शकते.
नोकरी, प्रवास, मुलांचं शिक्षण अशा सर्वच दृष्टीनं सोयीस्कर ठिकाण तसेच ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेलं टिटवाळा शहर हे लोकेशन म्हणून निवडून ग्राहकांच्या हिताचा विचार करणाऱ्या रीजेन्सी ग्रुपने आजपर्यंतच्या प्रवासात नेमकं काय अचीव्ह केलंय तसेच रीजेन्सी ग्रुपचे फ्युचर प्लॅन जाणून घेऊयात रीजेन्सी सर्वमचे सेल्स मॅनेजर निलेश कदम यांच्याकडून.
अचिव्हमेंटबद्दल सांगायचं म्हटलं तर दोन हजार सालापासून जी आपली सुरुवात झालेली आहे, रीजेन्सी ग्रुपचा जो वीस वर्षाचा जो प्रवास आहे दोन हजार सालापासून दोन हजार बावीसपर्यंत, असे आपण ह्या वीस वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक प्रकल्प आपण साकारलेले आहेत. ह्या अनेक प्रकल्पामध्ये आपले जे ग्राहक आहेत हे आनंदी आणि सुखी समाधानात आहेत. ही रीजेन्सी ग्रुपची खूप मोठी अचिव्हमेंट आहे. फ्युचर प्लॅनिंगबद्दल सांगायचं म्हटलं रीजेन्सी सर्वममध्ये तर चौतीस बिल्डिंग आपण तयार केलेले आहेत. जवळजवळ तीन हजार कुटुंब राहत आहेत आणि आता तीन हजार कुटुंब जे राहत आहेत ते हॅप्पी आहेत आणि आनंदी आहेत. आता आपण रीजेन्सी सर्वममध्ये चौतीस बिल्डिंग ज्या तयार केलेल्या आहेत ह्या काही आम्ही बारा मजली तयार केलेल्या आहेत, काही चौदा मजली तयार केलेल्या आहेत, काही सोळा मजली, काही सतरा मजली आणि आता लेटेस्ट जे आपण पजेशन दिलेलं आहे ते वीस मजली बिल्डिंगचं पजेशन दिलेलं आहे. ते बिल्डिंग आहे तेहतीस चौतीस. फ्युचर प्लॅनिंगमध्ये जे आमचे रीजेन्सी सर्वमध्ये सहा टॉवर येत आहेत, ह्या सहा टॉवरमध्ये जे परमिशन जे आम्हाला भेटलेली आहे ही तेवीस माळ्याची परमिशन भेटलेली आहे. आतापर्यंत वीस माळ्याची परमिशन भेटलेली होती, आता तेवीस माळ्याची परमिशन भेटलेली आहे. आणि ही जी तेवीस माळ्याची परमिशन भेटलेली आहे ह्यामध्ये आपण थोडं कन्स्ट्रक्शन क्वालिटीमध्ये इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. ह्यामध्ये आपण मायवन टेक्नॉलॉजी यूज करतो आहे. ह्या मायवन टेक्नॉलॉजी टिटवाळ्यामध्ये प्रथम प्रोजेक्ट आहे मायवन टेक्नॉलॉजीमध्ये. आतापर्यंत तुम्ही पहा बघत आला असाल की मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मुंबई इकडे ही मायवन टेक्नॉलॉजी यूज होत होती. टिटवाळ्यामध्ये प्रथमच ही मायवन टेक्नॉलॉजीमध्ये घरं तयार करतोय. प्रेक्षकांना माझी विनंती आहे, रीजेन्सी सर्वममध्ये एकदा भेट द्या. भेट दिल्यानंतर आमचा रीजेन्सी सर्वम हा प्रोजेक्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. रीजेन्सी सर्वममध्ये आपलं स्वागत आहे.
मंडळी, रीजेन्सी सर्वममध्ये घर घेणं सर्वार्थानं हितकारक आहे, कारण तुमच्या मनातील घराच्या कल्पनेला रीजेन्सी सर्वम ह्या प्रोजेक्टनं खऱ्या अर्थानं न्याय दिलाय. मग वाट कसली पाहताय? आजच रीजेन्सी सर्वम ह्या साईटला व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातलं, तुमच्या हक्काचं आणि मुख्य म्हणजे तुमच्या बजेटमधलं घर आजच बुक करा. Sweet Home आज इथेच थांबते. पुन्हा भेटू एका नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत नमस्कार.